नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज अठरा डो डिसेंबर अठरा नोव्हेंबर तारीख आहे आणि आपल्याला माहिती आहे अवघ्या दोन दिवसावर विधानसभेची निवडणूक येऊन थांबलेली आहे, कारण की वीस तारखेला मतदान आहे आणि मतमोजणी मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तेवीस न तेवीस नोव्हेंबरला मतमोजणी आहे आणि आज अठरा नोव्हेंबर तारीख आहे. आणि आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचा विषय जो आहे तो मुंबई पोलीस भरती आणि मुंबई पोलीस भरतीची लेखी परीक्षा जी राहिलेली आहे ती परीक्षा कधी होणार नक्की? आता आपल्याला माहीत आहे की प विधानसभेच्या निवडणुकीमुळे आचारसंहितेमुळे परीक्षा झाल्या नाहीत, कुठल्याच परीक्षा झाल्या नाहीत. पण एक मात्र आहे की जी टी ई टी परीक्षा होती, शिक्षक पात्रता परीक्षा, <clears throat> ती परीक्षा दहा नोव्हेंबरला झालेली आहे. मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये सांगतो परीक्षा होणार होणार आणि ती परीक्षा झालेली आहे. तशाच प्रकारे ह्याची परीक्षा आपल्याला माहिती आहे मुंबई पोलीस भरतीची लेखीची परीक्षा जी राहिलेली आहे ती कधी होणार? <clears throat> तर आपल्याला तर बऱ्याच जणांचा विषय असा आहे की बरेच जण म्हणत आहेत की सर आता परीक्षा जर का होणार की नाही, कारण की जर महाराष्ट्रामध्ये सत्ता जर बदलली तर परीक्षा लांबणीवर पडायची शक्यता आहे किंवा परीक्षा होणार नाही, अशा प्रकारचे बऱ्याच बऱ्याच जणांच्या मनात संभ्रम आहेत. ते संभ्रम दूर करण्यासाठी आपण आज तुम्हाला सांगत आहे, कारण की बरेच दिवस झालं माझ्या व्हिडिओला कमेंट येत होते की सर परीक्षा कधी होणार, परीक्षा कधी होणार. आपण यूट्यूब चॅनल जर सर्च करत आहेत, बरेच विद्यार्थी सर्च करत आहेत की परीक्षा कधी होणार, गुगलवर सर्च करत आहेत, पण अजून देखील कुठलेही अपडेट आलेलं नाही. पण मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये सांगतो परीक्षा डिसेंबर महिन्यामध्ये होणार आहे आणि आज तशाच प्रकारे सांगत आहे की परीक्षा जी आहे ते डिसेंबर महिन्यामध्येच होणार आहे, कारण की परीक्षेसाठी कुठला अवधी योग्य आहे, कारण की डिसेंबर महिना, कारण की नोव्हेंबर महिना पूर्णपणे संपायच्या अगोदर प पूर्णपणे इलेक्शनचं वातावरण शांत होतं आणि पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये सत्ता ज्याची बसायची ती बसेल. किंवा आता आपल्याला माहिती आहे की महायुतीच्या सरकारने पोलीस भरती काढलेली आहे. समजा महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सरकार जर बसलं तरी शंभर टक्के परीक्षा होणार, कारण की बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की सर आता सत्ता जर बदलली तर परीक्षा दुसरे पक्ष घेऊ शकेल का, किंवा प जी आर रद्द करेल का, किंवा नवीन पोलीस भरती होईल का. तर मी तुम्हाला सांगत आहे की ह्याच्या अगोदरच गृह मंत्रालयाने पद रद्द पद फिक्स केलेली आहेत. नवीन पोलीस भरतीमध्ये पदसंख्या आणखीन वाढ होत आहे आणि मी तुम्हाला त्याचा ओरिजिनल जी आर देखील दाखवणार आहे. ती जी आर अजून आपल्यापर्यंत आलेली नाही, पण आल्यावर मी तुम्हाला पूर्णपणे माहिती देत राहणार आहे, कारण की माझ्या माझ्या अंदाजाने कळलेलं आहे की मला दोन तीन दिवस झालं कळलेलं आहे की नवीन पोलीस भरती संदर्भात नवीन जी आर आलेला आहे आणि <clears throat> ते तुम्हाला मी माझ्याकडे जेव्हा उपलब्ध होईल तेव्हा मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल व्हॉट्सअप ग्रुपची, त्या व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्हाला टाकून देईल. त्यामुळे तुम्ही चिंताच करू नका. आणि परीक्षा जी आहे, आणि जर तुम्ही आपले यूट्यूब चॅनल नवीन असाल, कारण की पोलीस भरती संदर्भात कुठल्याही स्पर्धा परीक्षा संदर्भात संपूर्ण माहिती बघायची असेल तर आपल्याला फक्त तुम्हाला एकच करावं लागेल की यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं लागेल आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं तर तुम्हाला पूर्णपणे माहिती मिळत राहील. त्याच्यामुळे तुम्ही कुठलीही चिंता करू नका. परीक्षा जी आहे ते डिसेंबर महिन्यामध्ये शंभर टक्के होणार आहे. महाराष्ट्रामध्ये कोणाचीही सत्ता येऊ द्या, परीक्षा घ्यावीच लागते, त्याच्यामुळे परीक्षा जी आहे ती होणारच आहे. आणि नवीन पोलीस भरती देखील होणार आहे, कारण की आचारसंहितेच्या अगोदर विधानसभेची निवडणूक लागायच्या अगोदरच पोलीस भरतीची पदे जी मंजूर झाली होती, तिसरा टप्पा आपल्याला माहिती आहे, आपण दुसरा टप्पा पोलीस भरतीत दिलेला आहे आणि पोलीस भरती तिसरा टप्पा जो आहे तो दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला होणार आहे, कारण की एकदा गृहमंत्र्यांनी पदं मंजूर केली मग तिथं कुठलाही गृहमंत्री जर नवीन बदलला तरी त्याचा काय फरक पडत नाही, कारण की जी नवीन जी आर आलेला असतो, नवीन पदं काढलेली असतात, ती प मागचं पेंडिंग काम त्यांना पूर्ण करावं लागतं. त्याच्यामुळे परीक्षा शा लीक मुंबई पोलीस भरती नवीन होणार आणि महाराष्ट्रामध्ये नवीन पोलीस भरती तिसऱ्या टप्प्यात होणार आहे. आणि ती परीक्षा पोलीस भरती कधी होणार तर दोन हजार पंचवीस सुरुवातीला होणार. आणि आता जी पोलीस भरती जी अर्धवट प्रोसेस पूर्ण झालेली आहे, फक्त राहिले मुंबईचा विषय, लेखी परीक्षा, अजून पुणे कारागृहाचा ग्राउंड राहिलेला बाकी. त्याच्या संदर्भात तुम्हाला संपूर्ण अपडेट मिळण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन नवीन माहिती मी तुम्हाला योग्य वेळी देत राहील, त्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. कारण कोणालाही बोलतापाला बळी पडू नका, कोण आपल्या व्हिडिओला निगेटिव्ह कमेंट करत असेल तर त्याला लक्ष देऊ नका, कारण की पूर्णपणे माहिती मी वेळोवेळी सांगत आलेलो आहे, इथून पुढे देखील सांगत राहणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला संपूर्ण अपडेट योग्य प्र प्रकारे मिळवायचे असेल, कारण की आपण कुठलाही फेक माहिती सांगत नाही का आपल्याकडे कुठलाही बोर्ड नाही, काय नाही, काय नाही. फक्त आपण जे आहे ते ओरिजिनल आपल्याकडे पूर्णपणे जी आर येत असतात पोलीस भरती संदर्भात. त्याच्यामुळे तुम्हाला मी मा माझ्यापर्यंत जेवढं उपलब्ध होईल तेवढं मी तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे आपण जे आहे ते एकदम रिअल सांगत आहे, त्याच्यामुळे कुठलंही फेक माहिती नसते. आणि परीक्षा जी आहे ते होणार म्हणजे होणार, फक्त डिसेंबर महिन्यामध्ये होणार आहे. त्याची तारीख मी तुम्हाला सांगितली होती, एक डिसेंबर ते आठ डिसेंबर या दरम्यान होईल. त्यामुळे कुठलीही चिंता करू नका, फक्त यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.